भावार्थाचा झुपलाय तांगा, कोणा कोणाला यायचं सांगा. भावार्थाचा झुपलाय तांगा रे, कोणा कोणाला यायचं सांगा. घे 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 घे. भावार्थाचा झुपलाय तांगा रे, कोणा कोणाला यायचं सांगा. भावार्थाचा झुपलाय तांगा रे, कोणा कोणाला यायचं सांगा. ऐका भावार्थ रामायणाची कहाणी.
शाबास.
भावार्थ रामायणाची ऐका बर का कहाणी. कुठे गेले तुम्ही लिमखेडवाले चालुनी? कुठे गेले हो लिमखेडवाले तुम्ही चालुनी?
हा.
नंबर आला आहे बर का आता आवलगावाल्याचा. झोपी गेले असल्या तर जागी होऊन यांना समोर बैस येण्यासी. म्हणून भावार्थाचा झुपलाय तांगा, कोणा कोणाला यायचं सांगा. भावार्थाचा झुपलाय तांगा रे, कोणा कोणाला यायचं सांगा. कोणा कोणाला यायचं सांगा.
कोणाला यायचं?
हो कोणाला यायचं सांगा. लिमखेडवाले भावार्थाचा झुपलाय तांगा, कोणा कोणाला यायचं सांगा. भावार्थाचा झुपलाय तांगा रे, कोणा कोणाला यायचं सांगा. घे घे. अर्थाचा झुपलाय तांगा रे, कोणा कोणाला यायचं सांगा. भावार्थाचा झुपलाय तांगा रे, कोणा कोणाला यायचं सांगा.
भाऊ अंगात दुखलाय सांगा ग कोणा कोणाला यायचं सांगा.
बघा राजा रावणाची आई, नाव तिचे केकसी असून आपल्या पुत्राला अक्षय रूप प्राप्त व्हावा म्हणून पंचधान्यूचे पीठ आणून पंचधान्याचे पीठ आणून शिवरात्रीच्या मुहूर्तावरी शिवलिंग तयार करून लंकापती रावणाची आई बघाय बसली शिवलिंगाच्या पूजा कारणी.
धन्याचं नाव हाती गोंधीन म्हणते,
हरी हरी
धन्याचं नाव हाती गोंधीन म्हणते, अन बंधूच्या नावासाठी नांगर.
हो अरे बंधूच्या
अरे बंधूच्या नावासाठी नांगर, बंधूच्या नावासाठी नांगर, अरे बंधूच्या नावासाठी नांगर, बंधूच्या नावासाठी नांगर. अरे कुबळ्या वाडी तिची कुबळी बहीण, अरे कुबळ्या वाडी तिची कुबळी बहीण, कशी लोटली.
शिवरात्रीच्या मुहूर्तावर केकशी नावाची लंकापतीची आई ना पूजा चालू केली हो शिवलिंगाची. पंचधातूचे असे शिवलिंग पाच पीठाचे बनले केकशी आई ना. महाराज बेलाचे एक एक पत्र त्याच्यावर वाहून महादेव भोळ्या शंकराचा जप चालला बघा केकशीना.
देवीच्या मंदिरी लागते ना बाळबाईला उसात मागते. देवीच्या
अरे देवीच्या मंदिरीचा गगन बाळबाई नवसाच मागते. देवीच्या मंदिरीचा गगन बाळबाई नवसाच मागते. अरे देवीच्या मंदिरीचा गगन बाळबाई नवसाच मागते. देवीच्या मंदिरीचा गगन बाळबाई नवसाच मागते. पूजा चालली बघा केक्षी आईची. लंकापती रावण माझा अक्षय रूप प्राप्तीसाठी ध्यान गेले बघा देव इंद्राचे. आता जर रावण अक्षय जर झाला तर कसा मरण येईल हो राजा रावणाला.
पाण्या निघाल्या नगराच्या नारी, पाण्या निघाल्या, पाण्या निघाल्या नगराच्या नारी, पाण्या निघाल्या, निघाल्या नगराच्या नारी, पाण्या निघाल्या, पाण्या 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 निघाल्या, पाण्या निघाल्या बाई नगराच्या नारी, पाण्या निघाल्या. गंगा जमुना ग गंगा जमुना, बाई डौल डौल चाली गंगा जमुना. गंगा जमुना ग गंगा जमुना, बाई डौल डौल चाली गंगा जमुना. डौल डौल चाले बाई ग जमुना. पाण्या निघाल्या नगराच्या नारी, पाण्या निघाल्या, पाण्या निघाल्या नगराच्या नारी, पाण्या निघाल्या, पाण्या निघाल्या नगराच्या नारी, पाण्या निघाल्या, पाण्या निघाल्या डौल डौल चाले पाण्या निघाल्या.
देव इंद्र आले चालून तप करता करता केक्षीला गेली समाधी लागून. देव इंद्र आलू चालून आणि शिवलिंगाची पूजा करीत असताना शिवलिंग दिले समुद्रात हो त्या इंद्र देवांना फेकून. इंद्रदेवांना शिवलिंग दिले समुद्रामध्ये फेकून, पण त्या शिवलिंगाला काय नाव पडले हो देवा सांगुनी. बाबा अर्थाला अर्थाला पुराण बाबा अर्थाला. घे घे अर्थाला रे अर्थाला पुराण बाबा अर्थाला अर्थाला पुराण. मौर राहिले करुण गायन, मौर राहिले करुण गायन. हो राहिले रे करुण गायन, मौर राहिले करुण गायन. भाव अर्थाच्या अर्थाच्या नावान, बाबा अर्थाच्या अर्थाच्या नावान. घे घे अर्थाच्या रे अर्थाच्या नावान, भाव अर्थाच्या अर्थाच्या नावान.